नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एक महिनाभर त्याच्याही अगोदर मुंबई येथे जाऊन मराठा आरक्षणाबाबत आंदोलन करणार अशी घोषणा केली होती आणि या आंदोलनासाठी मराठा समाजातील लोकांनी मोठ्या संख्येनं मुंबईत यावं यासाठी त्यांनी या आंदोलनाबाबतची माहिती देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्याला भेटी देऊन तेथील समाज बांधवांशी संवाद पण साधला होता. आता या त्यांचं सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे कूच करण्याचं त्यांचं नियोजन आहे आणि जसं जशी सत्तावीस तारीख जवळ येईल तसं आज म्हणजे त्यांच्या ज्या भेटीगाठीचा सिलसिला चालू आहे त्याला थोडा वेग आला आहे. आज ते जालना आणि इथं त्यांच्या कार्य संवाद कार्यक्रम असल्याचं कळत आहे. त्यांच्या संवाद यात्रेलाही मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव गोळा जमतात, त्यांच्या त्यांची त्यांच्याशी संवाद साधतात आणि आम्ही नक्कीच मुंबईला येऊ असं आश्वासन पण देत आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांनी झाडून प्रत्येक आपल्या समाज बांधवाला फोन करा, आपल्या सोशल मीडिया ह्याच्यावर चलो मुंबईचं स्टेटस ठेवा असं आव्हान सर्व मराठा बांधवांना केलं आहे. तर इकडं दुसरीकडं महाराष्ट्र सरकार एकोणतीस ऑगस्ट ही तारीख आणि गणेश उत्सवाचं उत्सव पण त्याच काळात सुरू होत आहे. मुंबईमध्ये गणेश उत्सवाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. अनेक असंख्य हजारोनी मंडळं गणेश मूर्तीची स्थापना करतात, विविध काम कार्यक्रमाचं पण आयोजन करतात.
आणि त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या सह आंदोलक मुंबईत धडक देणार, त्यामुळं मुंबईचं काय होणार याची शंका, याबाबतची भीती सरकारला पण आहे. आणि त्यामुळंच मग सरकारनं पण मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडक देऊ नये यासाठी काय करता येईल यावर चर्चा सुरू आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बैठ त्यांची रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती आणि या बैठकीत त्यांनी मनोज जरांगेंचं आंदोलन कसं हाताळायचं याविषयी अगदी खोलवर चर्चा केली आणि त्या त्याचाच भाग म्हणून जी मराठा उपसमिती आहे मंत्रिमंडळाची त्यात बदल करण्यात आला आहे. पूर्वी ही उपसमिती सहा सदस्यांची होती आणि <clears throat> मंत्री चंद्रकांत पाटील हे तिचे अध्यक्ष होते. आता ही कमी कमिटी बारा सदस्यांची करण्यात आली असून मराठा समाजातील त्यातही मराठा समाजावर बऱ्यापैकी पकड असणारे असे म्हणून ओळखले जाणारे अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी येथील मूळ रहिवासी, त्यांच्या कुटुंबाला सामाजिक आणि वैचारिक वारसा आहे असं मराठा समाज मानतो, अशा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं या मराठा उपसमितीचं अध्यक्षपद सोपवण्यात आलं आहे. या उपसमितीनं आंदोलकांबरोबर चर्चा करणं, आंदो मराठा आरक्षणासंदर्भात अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या शिंदे समितीवरचा फॉलोअप घेणं आणि विविध या मराठा समाजाच्या अडीअडचणीसंबंधी हे करणं हे काम हे असणार आहे. या मराठा उपसमितीत आता महायुतीत अस सहभागी असलेल्या भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष या तिन्ही पक्षाचे मंत्री सदस्य आहेत आणि जास्त करून मराठा समाजाचे मंत्री या उपसमितीत आहेत एवढं यादीहून दिसतं. मराठा उपसमिती जी पूर्वी सहा सदस्यांची होती ते सहा सदस्य कायम असून नवीन सहा सदस्य यात वाढविण्यात आलेले आहेत. आता मग ही उपसमिती नेमकं मनोज जरांगे पाटील यां यांचं ज्या मागणीसाठी त्यां आंदोलनाने ज्या मागणीसाठी ते मुंबईत धडक देणार आहेत त्या मागणीबाबत काय तोडगा काढते, तो तोडगा मनोज जरांगेपाटील आणि सकल मराठा समाजाला मान्य होतो की नाही आणि झाला तो मान्य व्हावा यासाठी सरकारचा प्रयत्न असेल आणि आपल्या मराठा बांधवांना सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, ते सगळे तेही सगळे सोयऱ्यांसह, यासाठी मनोज जरांगेपाटील पण तेवढाच आग्रहीपणाची भूमिका घेतील हे खरं वास्तव असणार आहे. त्यामुळं मग नेमकं या दोन तीन दिवसात काय होणार याकडं उभ्या महाराष्ट्राचं आणि आपल्या सर्वांचं लक्ष असणार आहे. मूळचे बार्शी येथील राहणारे आणि सामान्य कुटुंबातून पुढे आलेले असे राजा पत्र ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांना शांतिदूत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. शांतिदूतचे संस्थापक निवृत्त I P S अधिकारी विठ्ठलराव जाधव आणि त्यांच्या सह सहकार्याने परवा राजा माने यांचा सपत्नीक सत्कार करून त्यांना हा शांतिदूत पुरस्कार प्रदान केला आहे. राजा माने यांना यापूर्वीही अनेक पुरस्कार मिळाले असून राजा माने हे सध्याही डिजिटल मीडियातील पत्रकारांसाठी त्यांच्या मागण्यांसाठी त्यांना हे होण्यासाठी लढा देत असून त्या संघटनेचे ते महाराष्ट्राचे म्हणजे संपूर्ण भारतात अध्यक्ष आहेत आणि आजही ते पत्रकारितेत सक्रिय आहे. राजा माने यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचं अभिनंदन. कुर्डुवाडी ते लातूर रोड हा ब्रॉडगेज रेल्वे मार्ग तयार होऊन जवळपास एक दशक होऊन होत आलं आहे. आता या रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण पण करण पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं या मार्गावरून नव्या गाड्या सुरू व्हाव्यात आणि ज्या हायस्पीड ट्रेन आहेत त्याचाही लाभ लातूर धाराशिवकर यांना मिळावा अशी प्रवासी संघटनांची मागणी होती आणि त्या मागणीचं निवेदन पण त्यांनी रेल्वे मंत्रालयाकडे दिलं आहे दिलं होतं. त्यामुळं काही दिवसापूर्वीच रेल्वे मंत्रालयानं मुंबई ते लातूर वंदे भारत एक्सप्रेस चालव चालवावी की नाही याबद्दल अभ्यास केला आणि लवकरच लातूर ते मुंबई वंदे भारत रेल्वे सुरू करण्याचं रेल्वे मन मंडळानं ठरवलं आहे. ही रेल्वे सात तासात हे अंतर साडेसात ते आठ तासात हे अंतर पार करेल. या रेल्वेला लातूरनंतर धाराशिव, धाराशिवनंतर बार्शी टाऊन, कुर्डवाडी आणि पुणे, त्यानंतर लोणावळा, कर्जत, दादर असे थांबे असणार असून तिनं शेवटचा तिकडं जातानाचा थांबा हा छत्रपती शिवाजी टर्मिनस हा राहणार आहे. या रेल्वेचा फायदा मराठवाड्यातील असंख्य प्रवासी बांधवांना, विद्यार्थ्यांना होणार हे निश्चित आहे आणि ही रेल्वे लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी लातूरचे खासदार डॉक्टर काळगे, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, माढ्याचे खार खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सतत पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि ते करतील अशीच अपेक्षा आहे. अब तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.